नमस्कार मित्रो, मी तुमच्यासाठी आज अतिशय छान व्हिडिओ आणलेला आहे आणि जो व्हिडिओ आहे की मागील आपला जो एक व्हिडिओ होता त्या व्हिडिओचा भाग दुसरा. याच्या अगोदरचा आपला जो व्हिडिओ होता D टेक्निकचा, की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इंग्लिशची वाक्य कशी तयार करायची, ती लिहायची कशी ते तुम्हाला सांगितलेलं होतं आणि त्या व्हिडिओला तुम्ही अतिशय उत्तम असा प्रतिसाद दिला होता. परंतु त्या व्हिडिओच्या खाली तुम्ही अशी मागणी केली होती की सर वाक्य कसे बनवायचे हे तर तुम्ही सांगितलं, परंतु कसे बोलायचे याच्याबद्दल तुम्ही मला सांगितलेलं नाही. तर त्यासाठी मी तुमच्यासाठी मुद्दाम तुमच्या डिमांड म्हणून आजचा व्हिडिओ करत आहे मित्र. तर बघूया मग आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण D टेक्निकचा part 2 बघणार आहोत आणि या पार्ट 2मध्ये आपण स्पोकन english कसं करायचं, इंग्रजी कसं बोलायचं ते बघणार आहोत. तर तुम्हाला माहीत आहे की मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं की D टेक्निक वापरली होती, की ही जी D टेक्निक होती तर या D टेक्निकचा वापर करून आपण वाक्य कसे बनवायचे हे बघितले होते. म्हणजे D उलटं करायचं आणि D उलटं करून याच्यासारखे कसे वाक्य बनवायचे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. जर तो तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर मी कॉमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकेल, तो पण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, म्हणजे हा व्हिडिओ समजायला तुम्हाला सोपं होणार आहे. ठीक आहे, तर आता या टेक्निकचा सेकंड पार्ट मी आज तुमच्यासमोर देत आहे. आपल्या स्पोकन इंग्लिशच्या क्लासमध्ये पण मी हे शिकवत असतो. जर तुम्हाला आपल्या स्पोकन english क्लासची जर जास्त माहिती पाहिजे असेल त्याची कॉमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक पाठवलेली आहे, ते पण तुम्ही एकदा पाहून घ्या किंवा जॉईन करून घ्या. एवढं मला तुम्हाला सांगायचं आहे. जर व्हिडिओ आवडला हा पण तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघूया की नेमकं काय आहे सेकंड पार्ट, तर आपण चालू करतोय. तर मित्र, सेकंड पार्टमध्ये तुम्हाला मी डीच्या 5 कन्सेप्ट सांगणार आहे. याच्या D टेक्निक आहे याच्या 5 कन्सेप्ट, आणि या 5 कन्सेप्ट तुमच्या काय करणार आहेत, तुमचं इंग्लिश स्पीकिंग चांगल्या पद्धतीने करणार आहेत. तुम्हाला स्पीकिंग कसं करायचं, english कसं बोलायचं याचा तुमचा कसून सराव घेणार आहेत आणि तुम्हाला नक्की याच्यानंतर ही टेक्निक तुम्ही जर आत्मसात केली तर तुम्हाला डेफिनेट english बोलता येणार आहे. तर बघूया कोणत्या अशा 5 कन्सेप्ट आहेत, 5 कोणते असे D आहेत की ज्याचा यूज करून तुम्हाला english बोलता येईल. पहिली गोष्ट मित्र, english जर तुम्हाला बोलायचं असेल तर पहिली गोष्ट तुम्हाला करावं लागेल, you have to decide की कधीपासून तुम्हाला english बोलायचं आहे. ठीक आहे, मग तुम्ही तो डे ठरवा, दिवस ठरवा. समजा तुम्ही ठरवलं की मला उद्यापासून बोलायचं आहे, तर तुम्ही दुसरी गोष्ट करा की एक टॉपिक सिलेक्ट करा.
कोणताही एक सॉफ्ट टॉपिक सिलेक्ट करा की मला उद्यापासून या टॉपिकवर बोलायचं आहे. तर कोणते टॉपिक असावेत? तर टॉपिक तुम्हाला सिम्पल टॉपिक निवडायचा आहे, तुमच्यासोबत तो फॅमिलियर असला पाहिजे, ओळखीचा असला पाहिजे, इजी असला पाहिजे. मी ते काही तुम्हाला एक्झाम्पल देईल. जसं की बघा, एक एक्झाम्पल आहे माय फॅमिली या विषयावर तुम्ही बोलू शकता, किंवा माय फेवरेट फूड या विषयावर पण तुम्ही बोलू शकता, किंवा माय डेली रुटीन या सब्जेक्टवर पण तुम्ही छान बोलू शकता, किंवा अ मूव्ही I watched याच्यावर बोलू शकता, माय स्कूल याच्याबद्दल बोलू शकता, किंवा अ फेस्टिवल I like, असा कोणताही याच्यापैकी किंवा कोणताही एक सब्जेक्ट घ्या की जो तुम्हाला बोलायचा आहे. फर्स्ट थिंग, पहिलं डिसाईड, हे D घेतलं, टेक्निकमधलं D घेतलं. आता दुसरं घेऊया आणि एका दिवशी लक्षात ठेवा एकच टॉपिक घ्यायचा आहे आणि सिम्पल घ्यायचा आहे. ओके, आता सपोज आपण एक टॉपिक निवडला माय फॅमिली. आता तुम्ही सेकंड D तुम्हाला सांगतो मी, सेकंड D आहे की तुम्ही त्याचा आता ड्राफ्ट तयार करा. काय तयार करा? ड्राफ्ट. कसा ड्राफ्ट करायचा? तर तो ड्राफ्ट हा 5 6 7 ओळीचा असावा, है ना, 5 6 7 ओळीचा असावा की तुम्हाला काय काय बोलायचं आहे. मी काही तुम्हाला एक्झाम्पल देतो. समजा आपण सिलेक्ट केला आहे सब्जेक्ट, आपल्याला आज बोलायचं आहे माय फॅमिली, तर याचा ड्राफ्ट कसा होईल? तर मग तुम्हाला 5 ते 6 वाक्य कसे पण बनवावं लागतील माय फॅमिलीच्या रिलेटेड. जसं की तुम्हाला या ठिकाणी एक ड्राफ्ट तयार करून दिला आहे, I have a small family, there are 4 members. मग तुम्ही इन my family पण याच्यामध्ये ॲड करू शकता. My father is a teacher, तुम्ही तुमच्या फॅमिलीबद्दल 4-5 वाक्य तयार करताय. And my mother is a housewife. ठीक आहे. We live in Pune. आता तुम्ही 5 वाक्य तयार केलेत आणि हे 5 वाक्य तुम्ही लिहून काढा. काढले लिहून म्हणजे सेकंड D केला, पहिला डिसाईड, सेकंड D draft, आता थर्ड D करायचा आहे. थर्ड D काय करायचं आहे? तर बघा मित्रो, थर्ड D आहे की हा जो ड्राफ्ट तुम्ही तयार करताय याच्याबद्दल तुम्ही थोडंसं ग्रामरचा विचार करू नका किंवा त्याच्यामध्ये काही मिस्टेक आहेत त्या मिस्टेकचा पण विचार करायची गरज नाही. सिम्पल सेंटेन्सेस करा आणि क्लिअर सेंटेन्सेस करा. आता डिलिव्हर करायचं आहे. तुम्ही हे जे 5 वाक्य निवडलेत ना, तर ते तुम्हाला डिलिव्हर करायचं. कसं डिलिव्हर करायचं बघा. सपोज आता तुम्ही हे लिहून काढलेले वाक्य ते मोठमोठ्याने बोलायचे. कुठं बोलायचे ते? तर we have to speak this sentences in front of a mirror.
कुठे बोलायचे? मिरर. आपल्या घरामध्ये एक मिरर असतो, आरसा असतो. आरशासमोर हे जे 5 वाक्य तुम्ही लिहून काढलेत ते मोठमोठ्याने बोलायचे. मोठमोठ्याने बोलल्यानंतर त्याचा फायदा काय होतो माहिती आहे का, की आपला कॉन्फिडन्स वाढायला लागतो, फर्स्ट थिंग. आणि सेकंड थिंग की ते जे english सेंटेन्सेस आहेत, वर्ड्स आहेत, त्या सेंटेन्सची रिडिंगची, त्याचं प्रोनाऊन्सिएशन करण्याची हॅबिट आपल्याला, आपल्या ब्रेनला आणि त्याचबरोबर आपल्या टंगला पण होते. टंगला पण त्याची हॅबिट, त्याचं प्रोनाऊन्सिएशन करता आलं पाहिजे. जर प्रोनाऊन्सिएशन टंगला करता आलं तरच आपल्याला ते स्पॉन्टेनियसली आपण बोलू शकू किंवा त्याच्यामध्ये एक प्रकारचा फ्लुएन्सी येईल, है ना. पण त्यासाठी तुम्हाला ते लिहून काढलेला जो ड्राफ्ट आहे तो आरशासमोर मोठ्याने बोलायची गरज आहे. किंवा तुमचा एखादा मित्र असेल तर मित्रासोबत पण तुम्ही बोलू शकता, मित्राला ते वाक्य सांगू शकता आणि मित्राकडून त्याचे उत्तरं पण घेऊ शकता किंवा मित्राला तुम्हाला प्रश्न विचारायला तुम्ही सांगू शकता, अशा पद्धतीने. तिसरं आहे, तुम्ही आपल्या फोनवर बोला, फोनला बोला आणि बोललेलं रेकॉर्ड करा. म्हणजे रेकॉर्ड केलं म्हणजे काय होईल की तुमच्या लक्षात येईल की तुम्ही काय बोलताय. तर डिलिव्हरी करायचं म्हणजे आपण जे लिहून घेतलं आहे तर त्याचा आउटपुट आपल्याला आता सुरू करायचं आहे. याच्यामुळे काय होईल की तुमची english बोलण्याचा जो सराव आहे तो चांगल्या पद्धतीने होईल. काही ॲप आहेत, मग गुगल असिस्टंटसारखे आहेत किंवा AI ट्युटरसारखे आहेत किंवा जेमिना आहे, नाही का ना, किंवा ChatGPT आहे, अशा ॲपसोबत पण तुम्ही बोलू शकता. तुम्हाला ते ॲप दुरुस्त्या पण सांगतील. असे काही को पायलटसारखे ॲप आहेत मित्रो, तर ते तुम्हाला सांगतील पण तुमचं काय चुकतं इथं, है ना. मायक्रोसॉफ्टचं को पायलट आहे, ते काय चुकतं आहे ते पण सांगू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी डिलिव्हर करू शकता. जे लिहून घेतलं आहे तुम्ही त्याचं बोलण्याची प्रॅक्टिस करू शकता. याच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, फ्लुएन्सी वाढेल आणि तुम्हाला वाक्य कसे इंग्लिशमध्ये बोलायचं ते पण सुचणार आहे. ठीक आहे. आणि हे करत असताना मात्र स्लोली बोला, क्लिअरली बोला आणि बोलत असताना आपले हावभाव, चेहऱ्याचे गेस्चर्स, एक्सप्रेशन तुम्ही मांडायचा प्रयत्न करा. जर तुम्हाला जमत असेल तर एक्सप्रेशन पण मांडायचा प्रयत्न करा. ह्या सगळ्या जर गोष्टी केल्या तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने बोलता येईल. तर ही दुसरं टेक्निक जी आहे, सेकंड पार्ट आपला D टेक्निकचा, तर हे मला तुम्हाला सांगणं गरजेचं वाटलं. आता चौथा मुद्दा आहे डेव्हलप करा. आता तुम्ही माय फॅमिली हा घेतला होता विषय, तर माय फॅमिलीमध्ये आता काय करा, तुम्ही पाचच वाक्य घेतले होते. There are 4 members in my family, my father is teacher, my mother is housewife, आहे का नाही, असे 4-5 वाक्य, and we live in Pune, असे 5 वाक्य घेतले होते. आता त्याच्यामध्ये त्या वाक्यामध्ये काही वाक्य ॲड करा. माय फादर is teacher असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये what is the name of your father, किंवा what is the name of your mother, किंवा तुमचे वडील कुठं शिकवतात ते सांगा, है ना, वेअर डज he teachers. त्याचबरोबर तुमची सिस्टरबद्दल बोला. आता म्हणजे तो जो टॉपिक होता तुम्ही सुरुवातीला 5च वाक्य बोललात, आता सेकंड स्टेपमध्ये काय करा की वाक्य वाढवा, तर त्याच्यामध्ये आयडिया वाढा, कन्सेप्ट वाढवा, पॉईंट्स वाढवा त्या माय फॅमिली याच्याबद्दल. तर अशा पद्धतीने तुम्ही वाक्य त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि तुमची बोलण्याची प्रॅक्टिस, त्याचबरोबर एखाद्या सब्जेक्टबद्दल विचार करण्याची पण तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. तर हे तुम्ही जर करायला लागला, जवळपास 30, 40, 50 दिवस जरी केलं ना तर बघा तुम्ही अतिशय फ्लुअंट चांगल्या पद्धतीने english बोलायला लागणार आहेत. ओके, याच्यामुळे तुमची वॉकॅब्युलरी वाढणार आहे, ॲडजेक्टिव्ज वाढणार आहेत आणि कंजंक्शनचा पण सराव तुम्हाला याच्या पद्धतीने करता येईल. ठीक आहे, ओके. आता आपण बघूया पाचवा जो D आहे, चौथा D आपण डिलिव्हर बघितला, पाचवा D आहे डे बाय डे. बरं, ही गोष्ट तुम्ही एवढ्या स्टेप एका दिवसामध्ये केल्यात तर एकच दिवस करून थांबायचं नाही मित्र, एक वरचीवर दिवसेंदिवस करायचं आहे. किती दिवस करायचं हे? कमीत कमी 30 दिवस करायचं आहे. मग 40 दिवस करा, 50 दिवस करा किंवा 100 दिवस पण करू शकता, परंतु रोज एक सब्जेक्ट घेऊन त्याची एवढ्या डीचा वापर करून, ह्या टेक्निकचा वापर करून तुम्हाला रोज एक नवीन टॉपिक घ्यायचा आहे आणि नवीन रोज एका टॉपिकवर कमीत कमी डेली 1 आवर अशी प्रॅक्टिस मी सांगितलेली तुम्हाला ते करायची. आणि मग बघा एक 30 ते 35व्या दिवशी तुम्ही अतिशय कॉन्फिडंटली फ्लुएंटली english बोलायला लागणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मला सांगायच्या होते. ही जी D टेक्निक आहे, 5D आहेत या टेक्निकमध्ये. This is the second part of this technique I have to tell you. मित्रो, जर व्हिडिओ आवडला असेल, ही टेक्निक जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नुसतं सबस्क्राईबच करू नका, तर पुढचा जो बेल आयकॉनचा बटन आहे ते दाबायला पण विसरू नका. Thank you, धन्यवाद, बाय.